नमस्कार. श्री संत एकनाथ महाराजांच्या अभंग रचना ह्या अतिशय गोड आहेत. श्री राधाकृष्णांचे प्रेम वर्णन करणारा आणि हे प्रेम समजायला जी संतदृष्टी लागते त्या सकट रचलेला एक गोड अभंग सौ शकुंतलाताई यांनी प्रवचन सेवेसाठी घेतलेला वारियाने कुंडल हाले हा आज आपण बघणार आहोत. श्री भगवंतांच्या लीलेचे वर्णन करणाऱ्या या अभंगाचा सरळ अर्थ पुस्तकाच्या प्रथम 3 पानात सांगत त्याचा गूढार्थ व विस्तृत वर्णन पुढे पुस्तकात दिले आहे. जिच्या कानातली कुंडले वाऱ्याबरोबर हलता आहेत अशी राधा डोळे मोडीत म्हणजे बावरलेल्या नजरेने सगळीकडे पाहत चालली आहे असे वर्णन करताना सौ शकुंतलाताई कुंडल म्हणजे 3.5 वेटोळे घालून बसलेली ती शक्ती आहे असे गूढ उलगडतात. तसेच कुंडल हाले म्हणजे शक्ती जागृती होणे असेही सांगतात. डोळे मोडीचा अर्थ सांगताना डोळे म्हणजे वासना, त्या मोडत मोडत शक्तीवर जाते असे सांगतात. ह्या अंगाने वर्णन करताना सौताई कुंडलिनी शक्तीचे वर्णन उदाहरण देत करतात. तसेच पुढे शरीरातील चक्रांबद्दलची माहिती देतात. हे सर्व सांगताना श्री मीराबाईंच्या व परमपूज्य श्री मामांच्या गोष्टी सांगून सोपे करून समजावतात. ह्या पुस्तकाची प्रथमावृत्ती सन 2000च्या दत्तजयंतीला प्रकाशित झाली. सध्या याची तृतीय आवृत्ती विक्रीस आहे. याचा प्रकाशन क्रमांक 78 आहे. अक्षरसंचित ह्या संचातसुद्धा हे पुस्तक उपलब्ध आहे. आपण अक्षरसंचितचा संच जरूर विकत घ्यावा. पुढे पुस्तकात शक्तीचे वर्णन करताना अनेक उदाहरणे देतात. त्यात शक्तीचा सुषुम्ना प्रवेश, वासनाशुद्धीची प्रक्रिया याचे वर्णन आहे आणि श्री भगवंतांबद्दल त्यांचे मनोहर रूप, भगवत प्रेमाची लीला, त्यांचे प्रथम दर्शन हे दिले आहे. पुस्तकाचा शेवट श्री भगवंतांवर अतोनात प्रेम करणाऱ्या गोपीच्या एका सुंदर कथेने केला आहे. अशा ह्या सुंदर पुस्तकात श्री भगवंतांच्या कथा आणि श्री सद्गुरूंच्या कथा वाचताना हे पुस्तक केव्हा वाचून पूर्ण होते हे समजतही नाही. धन्यवाद.